वादग्रस्त आय एस अधिकारी पूजा खेडकर हिला दिव्यांग प्रमाणपत्र पिंपरी चिंचवडच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाकडून देण्यात आल्याचं स्पष्ट झालंय रुग्णालयाकडून देण्यात आलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रानुसार पूजा हिला लोकोमोटर डिसेबिलिटी म्हणजेच अवयवांच्या हालचालींवर प्रतिबंध करणाऱ्या स्थायींची स्थिती असल्याचं म्हटलंय हे प्रमाणपत्र देताना डाव्या गुडख्यामध्ये अस्थिरता असल्याचंही सांगण्यात आलंय हे प्रमाणपत्र देताना पूजा हिच्या डाव्या पायामध्ये सात टक्के अपंगत्व असल्याचं म्हटलंय ला हे प्रमाणपत्र बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस लाव्यांग प्रमाणपत्र आताच मी आमचं जे काही ऑफिस रेकॉर्ड आहेत ते फॅक्ट जे आहेत ते व्हेरीफाय केले आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मा दोन हजार बावीस साली त्यांनी युडीआयचे सर्टिफिकेशनसाठी अप्लाय केलं होतं अप्लाय करताना त्यांनी पालिकेच्या हद्दीतलं एक राशन कार्ड जे आहे ते पण सादर केलं आहे इथला पुरावा आणून लाईट बिल पण सादर केलेलं आहे आणि त्या दृष्टीने आपण आपल्याकडं दिव्यांग तपासणी त्यांची केली आता दिव्यांग तपासणीचा जो काही प्रोसिजर असतं त्याच्यामध्ये आपण त्यांच्या एक्स एक रे किंवा त्यांचं जे काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन त्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन्स करून त्यांची फायनल जे काही पर्सेंटेज आहेत ते ठरवतो आणि त्याच्यावर आधारित आपण एक त्यांचं जे काही पर्सेंटेज आहे डिसॅबिलिटी पर्सेंटेज लोकोमोटर डिसॅबिलिटी पर्सेंटेज सेवन पर्सेंट असं आमचे ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांनी इव्हॅल्युएशन करून त्यांना ते सर्टिफिकेशन दिलं आहे आणि तत्पूर्वी फिजिओथेरपी जो विभाग असतो बहुतेक उपचार जो विभाग असतो त्या विभागामार्फत पण त्याची तपासणी होते त्याच गोष्टीची की त्यांचं लोकोमोटर डिसॅबिलिटी जी, जी आहे की अस्थिवंग डिसॅबिलिटी जी आहे ती सात टक्केपर्यंत आहेत असं एक त्यांच्याकडनं असेसमेंट होऊन अस्थिरोग तज्ज्ञ जे त्यांनी ते पर्सेंटेज ठरवलं रादर ते सुद्धा त्यांनी नाही ठरवलं जे काही वेबसाईटला पर्सेंटेज जनरेट होतं ते आपण देतो म्हणजे त्यांनी फक्त त्यांच्या फाइंडिंग्स तिथं एंटर करायचे असतात आणि ते पर्सेंटेज डायरेक्टली वेबसाईटलाच जनरेट होतं